शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
विद्यार्थी सुरक्षा समिती जिल्हा परिषद सांगली या शासकीय समितीवर जिल्हा सदस्य म्हणून महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाचे सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अरविंद गावडे यांची निवड. अरविंद गावडे यांचे शैक्षणिक, सामाजिक, सहकार क्षेत्र या विविध क्षेत्रातील कामकाजाबद्दल व विद्यार्थी सुरक्षा समिती जिल्हा परिषद सांगली या शासकीय समितीवर जिल्हा सदस्य म्हणून निवड झाल्याबद्दल, तसेच सिद्धेवाडी गावची कन्या कुमारी गौरी खरात, राष्ट्रीय धावपटू, हिने राष्ट्रीय स्तरावर दोन ब्रांज व एक कांस्य पदक मिळवल्याबद्दल, तसेच अक्षदा राजेंद्र आंबे हिने स्पर्धा परीक्षेतून विद्युत सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल व गावातील अनेक युवकांनी विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य संपादन केल्याबद्दल सिद्धेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने नागरी सत्काराचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. यावेळी सिद्धेवाडी गावचे युवा नेते पैलवान दादासाहेब धडस, सिद्धेश्वर विकास कार्यकारी सहकारी सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष शामराव खरात, सरपंच सौ उज्ज्वलाताई काकासाहेब धडस, उपसरपंच श्रीमती सुशीला अण्णासाहेब खोत, सदस्य स्वराज्य खोत, भीमराव शिंदे, पोलीस पाटील प्रकाश धडस, सामाजिक कार्यकर्ते आनंदराव खोत, जगन्नाथ एडके, राजेंद्र आंबे, संतोष आंबे, संभाजी खोत, ज्योतिराम खोत, भाऊसाहेब खरात, तुकाराम खोत, राजाराम गेजगे व गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. विद्यार्थी सुरक्षा समिती जिल्हा परिषद सांगली या शासकीय समितीवर जिल्हा सदस्य म्हणून अरविंद गावडे यांची निवड झाल्याबद्दल सर्वच स्तरातून त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.